मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मराठी साहित्य संमेलनाचा पहिला दिवस काल दिल्लीत पार पडला आणि त्याचं उद्घाटन करण्यासाठी स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित होते. त्यांच्याऐवजी जर प्रमुख पाहुणे म्हणून Devendra Fadnavis आणि स्वागताध्यक्ष म्हणून Sharad Pawar यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलं होतं. आणि यावर्षीच्या संमेलनाचं अध्यक्षपद हे डॉक्टर Tara Bhawalkar यांच्याकडे आहे, ज्या की वरिष्ठ लेखिका, विचारवंत आणि स्त्री सशक्तीकरणासाठी त्यांनी जे काम केलं आहे त्यामुळं त्यांची लौकिकता ही केवळ महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात आहे. त्यामुळं मित्रांनो, इतक्या वरिष्ठ आणि अनुभवी व्यक्तिमत्वाकडून मार्गदर्शन मिळवणं ही आमच्यासारख्या युवकांसाठी अत्यंत गर्वाची गोष्ट होती आणि आनंदाची गोष्ट होती. आणि त्यांचं भाषण हे अतिशय सुंदर झालं. अध्यक्षपदावर विराजमान असताना त्यांनी जे एक छोटंसं भाषण कालच्या कार्यक्रमात केलं ते खरंच प्रशंसनीय आहे. मराठी भाषेचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि एकूणच मराठी भाषा ही कशा प्रकारे एक उदारवादी विचारधारेची आहे आणि कशा प्रकारे वेगवेगळ्या संस्कृतींना आम्ही स्वीकारले याचं महत्त्व पटवून देताना त्यांनी एक खूपच सुंदर भाषण केलं आहे. आणि माझा तर आग्रह आहे की प्रत्येक मराठी भाषकाने ते भाषण ऐकलंच पाहिजे. पण मित्रांनो, एक गोष्ट मात्र त्यातली मला खटकली संपूर्ण भाषण ऐकल्यावर. त्यातल्या एक आणि एक दुसरी गोष्ट सुद्धा आहे, ती जर वगळली तर पूर्ण भाषण हे खरंच प्रशंसनीय आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे पुरोगामी विचारधारेचं महिमा मंडन केलं आणि त्या विचारधारेला व्हॅलिडेशन देण्यासाठी महाराष्ट्राच्या संतांचा उपयोग केला, ते खरंच चुकीचं आहे. कारण त्यांनी काल भाषणात म्हणताना म्हटलं की आम्ही ज्याला पुरोगामी म्हणतो आणि कोणी कोणी उपहासाने पुरोगामी म्हणतात, हे पुरो हे पुरोगामी काहीही म्हणाले तरी आमचे संत हे खरोखरच पुरोगामी आहेत. त्यांची उदाहरणे जात पात पंथ पक्ष स्त्री पुरुष भेदाच्या पलीकडे जातात. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर ना मला प्रश्न हा पडला आहे की पुरोगामी म्हणजे आहेत तरी काय? या शब्दाचा एक अर्थ आपल्याला काय निघतो? कारण आमच्या देशातल्या पुरोगामी जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी पुरोगामी या विचारधारेच्या नावावर केवळ आणि केवळ मुस्लिम अपीजमेंट आणि लोकल राज्यातले जे जनता राहते, मराठी भाषिक असतील, तेलंगणामध्ये जे आंध्री भाषा आहे आंध्र प्रदेशची लोकं असतील, हिमाचल प्रदेशची लोकं असतील, झारखंडची लोकं असतील, या सगळ्यांना त्यांच्या प्रगतीच्या मार्गावर अडवण्यात, अडथळा घालण्यातच केवळ आणि केवळ या पुरोगामी पक्षांनी काम केलेलं आहे. म्हणजे जात पात पंथ पक्ष भाषा या सगळ्यांचं भेद न मानणारे पक्ष, या पक्षांनी केवळ आणि केवळ या भारताच्या राज्यातील प्रादेशिक प्रादेशिक जी एक प्रकारे प्रतिष्ठा आहे, जे स्वाभिमान आहे लोकांचा, त्याला दाबण्याचाच काम या लोकांनी केलं आणि स्वतःला पुरोगामी म्हणत म्हणत या लोकांनीच भेद निर्माण केले. आज जातीचा भेद निर्माण करण्यासाठी महाराष्ट्रात जर कुठल्या नेत्याचं नाव घ्यायचं असेल तर ते शरद पवारांचं घ्यावं लागतं. आणि दुसरी गोष्ट जे Tara Bhawalkar यांनी आपल्या भाषणात म्हणतं की Sharad Pawar हे एक प्रकारे जाणता नेता आहेत.
या शब्दाला खरंच शंकास्पद आपण बघितलं पाहिजे, कारण शरद पवारांना जाणता नेता म्हणणंच हे सगळ्यात मोठा अपमान मला वाटतं. कारण Sharad Pawar जर जाणता नेता असतील तर मग काय दुसरं बोलण्यासारखी गरजच नाहीये. या राज्यात जातीवाद ज्या व्यक्तीने पसरवलाय, संपूर्ण मराठा जातीवर ज्याने राजकारण केलं, तो व्यक्ती जाणता नेता कसा असू शकतो? स्वतःच्या मनाला किंवा आपली पुरोगामी विचारधारेला व्हॅलिडेशन देण्यासाठी संतांचा उपयोग करणं कितपत योग्य वाटतंय? कारण संतांनी जे विचार मांडले ते ऑलरेडी आमच्या धर्मग्रंथात होतेच. त्यांनी केवळ जी एक धूळ किंवा माती आपल्या विचारावर बसलेली होती, जी भ्रांती आपल्या जगण्यामध्ये आपापल्या वेगवेगळ्या जी काही पद्धती धर्मात पसरली होती ती गाळण्यासाठी त्यावरची धूळ त्यांनी केवळ पुसली आणि जे सत्य होतं धर्माचं ते वरती आणले. त्यात पुरोगामी आणि दुसऱ्या विचारधारेचा काय संबंध? आपल्या धर्मग्रंथात जर तुम्ही पूर्णपणे त्याचा अभ्यास कराल तर जे जे विचार संतांनी महाराष्ट्राचे असतील, इतर राज्यातले असतील, त्या सगळ्यांनी जे विचार मांडले ते धर्मग्रंथात ऑलरेडी अवेलेबल होते. केवळ त्या धर्मग्रंथांना आपण वाचलं नाही किंवा ते धुळीत आपण त्यांना टाकले होते याचा अर्थ हा होत नाही की भारत हा काय महिलांना योग्य ते वागणूक देत नव्हता किंवा जात पंथांमध्ये आपल्या इथं भेदभाव सुरू होतं. कालांतराने प्रत्येक सिव्हिलायझेशनमध्ये असं होतं. तुम्ही केवळ भारतीय सिव्हिलायझेशनला असं म्हणू नका. या जगात जेवढ्याही सिव्हिलायझेशन झाल्या आहेत तेव्हा कालांतराने त्यांच्यामध्ये काही ना काही एक प्रकारचे दूषित पद्धती म्हणा, जातपात म्हणा, आपल्या इथं जातपात आहे. पाश्चात्य देशामध्ये तुम्ही बघाल तिथं रेसिस्ट पण आहे, तिथं त्वचे त्वचेच्या कलरवर, रंगांवर भेदभाव केला जातो. म्हणजे प्रत्येक सिव्हिलायझेशन सोसायटीमध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टींवर हा भेदभाव होतोच, त्याला कालांतराने त्या सुधारणा करण्याची गरज असते. पण एखाद्या विचारधारेला व्हॅलिडेशन देण्यासाठी धर्माचा उपयोग करणं किंवा संतांचा उपयोग करणं कितपत योग्य आहे? कारण पुरोगामी विचारधारे विचारधारेच्या विचारवंतांनी आणि इतिहासकारांनी आयुष्यभर केवळ एकच काम केलेलं आहे की हिंदू धर्म हिंदू धर्मांच्या धर्मग्रंथांना एक प्रकारे कचेरीत उभं करायचं, त्या ग्रंथातली एखादी ओळ घ्यायची. उदाहरणार्थ मनुस्मृतीला पकडा, संपूर्ण ग्रंथात काय लिहिलं आहे त्याची काही संबंध नाही, पण एखादी ओळ पकडायची आणि मनुस्मृतीला टार्गेट करायचं आणि मनुस्मृती हे हिंदू धर्मातलं ग्रंथ आहे म्हणून संपूर्ण हिंदू धर्मालाच एक प्रकारे भेदभाव करणारा धर्म म्हणून घोषित करून टाकायचं. आणि दुसऱ्या बाजूला मुस्लिम धर्मातली काही चुकी काढायची नाही. त्यांच्या पुस्तकात जे आसमानी किताब ज्याला म्हणतात त्या आसमानी पुस्तकात काहीही लिहिलेलं असो, ट्रिपल तलाक असेल आणि ज्या ज्या विकृती मुस्लिम धर्मामध्ये होत्या त्याचा विरोध किती पुरोगामी विचारवंतांनी केलेला आहे. हिंमत असेल तर करून दाखवावी, नाही दुसऱ्या दिवशी तुमच्या विरोधात फतवा निघाला तर विचारू नका.
कारण त्याला बोलण्यासाठी हिंमत लागते. हिंदू धर्मात कसं आहे की कोणीही कुठल्याही देवाला शिव्या घालून निघून जातं, कोणी काही बोलत नाही. कारण कसं आहे, आमची लोकं सहिष्णू आहेत, वर्षानुवर्ष सहन करत आली आहेत. हजार वर्ष झालं आम्ही गुलामीत राहिलो, वारंवार ब्रिटिशांची आम्ही लढलो, त्यांची राज्य जरी या देशात संपलं असलं तरी त्यांच्या विचारांच्या गुलामीत आम्ही अजूनही खितपत पडलेलो आहोत. कारण काँग्रेस पक्षानं जो स्वतःला पुरोगामी विचारधारेचा पुरोधा मानतो त्या पक्षानं केलेलं काय या देशात? वारंवार प्रादेशिक लोकांच्या ॲस्पिरेशनवर दाबण्याचं, त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम केवळ काँग्रेसने केलेलं आहे. तुम्ही महाराष्ट्र उदाहरण घ्या, तेलंगणाचं उदाहरण घ्या, आंध्र प्रदेशचं उदाहरण घ्या, इवन तुम्ही झारखंडचं उदाहरण घ्या, हिमाचल प्रदेशचं उदाहरण घ्या, त्या त्या प्रदेशातल्या लोकांवर दबाव टाकण्याचं काम केवळ काँग्रेसने केलेलं आहे. जो स्वतःला एक प्रकारे मॉडर्न पुरोगामी विचारधारेचा पुरोधा मानतो आणि आपली वोट बँक पॉलिटिक्स करण्यासाठी हेच पुरोगामी पॉलिटिशियन्स, राजकारणी मुस्लिम अपीजमेंटसारखे अपराधसुद्धा करतात. उत्तर प्रदेशसारखं उदाहरण घ्या की एकदम लाईव्ह व्हिडिओज आज सुद्धा अवेलेबल आहेत, कशा प्रकारे मुस्लिम गुंडे हे तलवार आणि कोयते घेऊन रस्त्यावर फिरायचे. तेव्हा कुठे गेलं होतं तुमचं पुरोगामी विचारधारा? कुठे गेले होते? त्यांना समजून नाही दिली. कारण तुम्हाला माहिती आहे की तुम्ही जर एक शब्दही बोलला दुसऱ्या दिवशी तुमच्यावर फतवा निघेल आणि सर त्यांचे काय ते तुमचं वाक्य आहे ते बोलत तुमच्यावर फतवा निघाला, तुमचं जीव घेण्यात सुद्धा ते लोक मागे राहणार नाही आहेत. त्यामुळे तुमचं सर्व पुरोगामी विचारधारेचं ज्ञान हे केवळ हिंदू धर्मासाठीच तुम्ही जोपासलेलं आहे आणि ठेवलेलं आहे. नाही तर इतर धर्मांना ज्ञान देण्याची हिंमत तुमच्यात असती तर ती द्यायला पाहिजे होती, कारण तुम्हाला माहिती आहे ते सहिष्णू नाही आहेत ना. तुमच्या विरोधात, तुमच्या सोबत उद्या भविष्यात काय होईल जर त्यांच्या विरोधात तुम्ही बोललात हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. त्यामुळे केवळ हिंदू धर्मांना ज्ञान द्यायचं, आमच्या लोकांनाच ज्ञान पाजळायचं, खरं आमची लोकं ऐकून घेतात, काहीही बोलत नाहीत, सहिष्णू आहोत ना आम्ही, त्यामुळं. आणि मित्रांनो, हे महिला सशक्तीकरणाच्या नावावर जे हे आपण मॉडर्न झालं पाहिजे, आपण पुरोगामी झालं पाहिजे, जे आजकाल हे लोकं करतात ना, ह्याचं पुरोगामत्वाचं पुरावा जर तुम्हाला पाहिजे असेल ना, ह्याची रियालिटी काय आहे, तर भारतातल्या कुठल्याही कॉलेजमध्ये जाऊन आज बघा तुम्ही आज काय सुरू आहे. जर मुलींनी शॉर्ट्स कपडे नाही घातले, शिव्या नस नाही दिल्या, सिगरेट नाही पिली, दारू नाही पिली, तर त्या स्त्रीत पुरोगामी नाही आहे, अशा प्रकारची समज आज समाजामध्ये झालेली आहे. कारण त्याचा उपभोक्ता आम्ही स्वतः आहे. त्यामुळं स्टेजवर उभं राहून भाषण देणं सोपं आहे, पण ते रिअल लाईफमध्ये ते कशा प्रकारचं विकृती त्या तुमच्या विचारधारेनं घेतलेली आहे आणि त्याचं एक प्रकारे फळ भोगणं हे अत्यंत मुश्किल आहे, अवघड आहे.
आणि बिचारी मुलं जी कॉलेजमध्ये जातात, जी देशाच्या विरोधात तुम्ही लोकांनी ज्या प्रकारे एक विष त्यांच्या मनात भरलेलं आहे ना, ते देशाच्या भवि भवितव्यासाठी अत्यंत दुःखद आहे, दुर्भाग्यपूर्ण आहे. आपण पुरोगामी झालं पाहिजे, आपण सगळ्या धर्मांच्या विकृतींना नाहीसं केलं पाहिजे, अशा प्रकारच्या चांगल्या गोष्टी म्हणून तुम्ही केवळ या संपूर्ण आयुष्यात एकच काम केलेलं आहे की हिंदू धर्माला शिव्या घालायच्या. जेवढा होईल तेवढं आमच्या धर्मगुरूंना, धर्मग्रंथांना, संतांना शिव्या घालण्याचं काम या पुरोगामी विचारधारेच्या लोकांनीच केलेलं आहे. अरे संतांना सोडा, इव्हन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा विरोध करणारा पक्ष हा काँग्रेसचाच होता. तो स्वतःला आज आंबेडकरांना डोक्यावर घेऊन नाचतोय ना, त्यांना विरोध करणारा, त्यांचं राजकारण संपवू पाहणारा पक्ष, स्वतःला पुरोगामी म्हणणारा पक्ष हा काँग्रेस पक्षच होता, हे विसर विसरू नका, हे आठवण ठेवा. आणि खास करून हे आमच्या दलित बंधूंनी आठवण ठेवलं पाहिजे की कोणत्या पक्षांनी, कोणत्या पार्टीनं त्यांचं भवितव्य संपवण्याचा प्रयत्न केला होता, जे आज तुमची मतं घेण्यासाठी आंबेडकरांना डोक्यावर घेऊन नाचतायत आणि स्वतःला पुरोगामी म्हणतायत. थोडासा विचार करण्याची गरज आहे. आणि यांचा जो एक बुरखा या लोकांनी घातलेला आहे ना, तो निघून पडतो, केवळ थोडासा विचार. असोच मित्रांनो, याबद्दल तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि या विचारधारेवर, या प्र-, या प्रकारचं विष हे भारतात आजकाल पसरलं आहे, यावर तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.